वेगवेगळी भूते भूतावळ, जमली मैफिल मस्त पिलावळ. वेगवेगळी भूते भूतावळ, जमली मैफिल मस्त पिलावळ. नावे त्यांची भळभळती तर, ऐकुनिया मन कापे चळचळ, ऐकुनिया मन कापे चळचळ, ऐकुनिया मन कापे चळचळ.
ऐकुनिया मन कापे चळचळ, ऐकुनिया मन कापे चळचळ.
वेताळाला राजा म्हणती, वेताळाला राजा म्हणती, रुबाब त्याचा बहुत भयंकर. झोकामध्ये निघते स्वारी, झोकामध्ये निघते स्वारी, मशाली घेऊन रात्री नंतर, मशाल घेऊन रात्री नंतर.
मशाल घेऊन रात्री नंतर, मशाल घेऊन रात्री नंतर.
हडळ बिचारी झाड वारली, हडळ बिचारी झाड वारली, घेत राहते रात्रीत झोका.
बघता तिचे हिडिस हासणे, बघता तिचे हिडिस हासणे, चुकतो जयाचा बघ ठोका, चुकतो जयाचा बघ ठोका.
टोपी घालून विचकून हसतो, टोपी घालून विचकून हसतो, खवीस एक तो ढेकूण तोंड्या. कमरे खाली फक्त पाऊले, कमरे खाली फक्त पाऊले, त्या खविसाला नसती
त्या खविसाला नसती मांड्या, त्या खविसाला नसती मांड्या.
झोटिंगाची बात निराळी, झोटिंगाची बात निराळी, मुसलमान तो कोकणातला. बेलगाम तो छळतो का तर, बेलगाम तो छळतो का तर, हिंदू मांत्रिक पिडेन त्याला.
हिंदू मांत्रिक पिडेन त्याला, हिंदू मांत्रिक पिडेन त्याला.
डाकिण सटवी लावडीण ती, डाकिण सटवी लावडीण ती, उलटे पाऊल तिरपी चाले. मुले पाहुणे भेसुर तोंडी,
पटकन येऊन पप्पी घेते, पटकन येऊन पप्पी घेते, पटकन येऊन पप्पी घेते.
गिऱ्हा चिंदन चकवा हे तर, गिऱ्हा चिंदन चकवा हे तर, आडवाटेला बसती डिंकून, मार्ग चुकवूनी फिरवित नेते.
किर्र रात्रीला येती घेऊन, किर्र रात्रीला येती घेऊन, किर्र रात्रीला येती घेऊन. जखिण डाकिनी आणि साकिनी, जखिण डाकिनी आणि साकिनी, यांचे लग्न यांचे लग्नच झाले नव्हते.
यांचे अवचित सावज, यांचे अवचित सावज होते, यांचे अवचित सावज होते.
यांचे अवचित सावज होते, यांचे अवचित सावज होते, यांचे अवचित सावज.
अलवंतीण झाली बाळंतीण, अलवंतीण झाली बाळंतीण, तिला भूताचे पिल्लू झाले. गानगूड अन मुंजा यांचे
बोंबलणे मग कानी आले, बोंबलणे मग कानी आले, बोंबलणे मग कानी आले. पाणवठ्यावर भूती आसरा, पाणवठ्यावर भूती आसरा, पाण्यामध्ये नेती बुडवणी, ब्रह्मसंबंध मागून येतो, ब्रह्मसंबंध मागून येतो, थय थय मान गुटीवर बसुनी, थय थय मान गुटीवर बसुनी.
थय थय मान गुटीवर बसुनी, थय थय मान गुटीवर बसुनी, थय थय मान गुटीवर बसुनी.
मन घाल्या राणगान हिरवा, मन घाल्या राणगान हिरवा, हे तर रानटी जालिम झोटे. सैतानाचे बापच हे तर विकृत विकट यांची बोटे, विकृत विकट यांची बोटे, विकृत विचकट यांची बोटे.
विकृत विचकट यांची बोटे, विकृत विचकट यांची बोटे, विकृत विचकट यांची.
चेटकिणी बायंगी भांजा, चेटकिणी बायंगी भांजा, बायका पुरल्या भूतावळीतल्या, पिंजा सोडून पदर लपेटून, पिंजा सोडून पदर लपेटून, वाजवतीचा दिवटा उदला, वाजवतीचा दिवटा उदला, वाजवतीचा दिवटा उदला.
अशी भूतावळ पळत निघाली, अशी भूतावळ पळत निघाली, मारुतीचे नाव ऐकुनी. राम नाम घेता चळवळली, राम नाम घेता चळवळली, रात्र संपुनी पहाट झाली, रात्र संपुनी पहाट झाली, रात्र संपुनी पहाट झाली.
सूर्याची बघ किरणे आली, हनुमंताचे नावच हृदयी, मंगल मंगल पहाट झाली. हनुमंताचे नावच हृदयी, मंगल मंगल पहाट झाली, मंगल मंगल पहाट झाली, मंगल मंगल पहाट झाली.
We are missing Rasika. Rasika इथे नाही आहे.
हे हे बंद करा. राहुल फाटे यांची भूतावळा नावाची त्यांची कविता होती. हॅलो, मूळ ही कविता डॉक्टर राहुल फाटे यांची भूतावळा नावाची कविता होती, जी शुचिताने तिच्या आवाजात एक ऑडिओ फाईल आपल्या ग्रुपवर टाकली होती. आणि ह्यावेळेस तिच्या डोक्यातून ती अफलातून आयडिया आली की ही मी इनॅक्ट करेल म्हणून. आणि हे सगळा कॉस्ट्युम हा तिचा तिनेच केलेला आहे कम्प्लिटली, मेकअप फक्त संगीताने केलेला आहे टोटल. आणि कवितेच्या आधी जी कविता आणि जे लेखन होतं ते रसिका डोंगरे म्हणजे रसिका वाणी त्यांनी लिहिलं. ते त्यांना इलेक्शन ड्युटीमुळे येऊ शकल्या नाही त्या, पण त्यांचाही याच्यामध्ये खूप सहभाग आहे मोठा, आणि रेकॉर्डिंगमध्ये पण त्यांचा सहभाग आहे. आणि मी थोडंफार रेकॉर्डिंग जे काही सदोष असेल तो दोष माझा आहे फक्त. <laughs> Thank you, धन्यवाद.
Thank you so much.
शुचिताच फक्त करू शकते.
याच्या सुरुवात कशी झाली होती, तर प्रसाद नातू आहेत, त्यांनी भूताच्या पुस्तकाचं एक परीक्षण दिलं होतं है ना तुमच्या पुस्तक परिचयामध्ये, आणि त्या दिवशी ग्रुपवरती म्हणजे आपल्या पुस्तकप्रेमी समूहावरती भूतांचा पाऊस पडला होता.
You only you can do
तर त्याचंच हे अपत्य आहे राहुल फाटे सरांची कविता आणि रसिकाची कविता.
सर, सगळ्यांचे आभार.
आणि शुचिताचं विशेष मला कौतुक वाटतं की ती अक्षरशः तिचे किती बिझी असते अनुवादामध्ये. एका वेळीच पाच पाच पुस्तकांचे तिचे अनुवाद चालू असतात, सात तिचे टायपिस्ट बिझी असतात आणि जवळपास ती म्हणजे वर्कहोलिक म्हणावं इतकी ती बिझी असते. पण एखाद्या गोष्टीचं एक पॅशन म्हणा किंवा एक गोष्ट करायची म्हटल्यानंतर ती किती परफेक्शनही करायला पाहिजे, यासाठी तिची जी मेहनत असते किंवा तिची जी लगन असते ती खरोखर कौतुकास्पद आहे. हा सगळा अटायर तिने स्वतः जाऊन बाहेर एक एक वस्तू नखापासून सगळ्या गोष्टी तिने स्वतः स्वतः जाऊन तिने पुण्यामध्ये चार ठिकाणी बघून सगळीकडे बघून ती स्वतः आली. हा मी शिवून घेतलेला आहे ड्रेस हा.
एनर्जी लेवल काय आहे?
All my booster dose. Okay, pustakpremi ग्रुपने आज, पुस्तकप्रेमी समूहाने मला खरोखरच आजवर इतकं प्रेम दिलंय, डोक्यावर बसवलंय, त्याचा हा परिणाम आहे. भोगो आपली करणी का फल.
Thank you, thank you.